देशाचे नेते माझं आणि तुमचं श्रद्धास्थान केंद्रीय संरक्षण मंत्री कृषी मंत्री महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि आपल्या महाराष्ट्राचा सह्याद्री म्हणून ज्यांचं आम्ही नाव करतो आदरणीय पवार साहेब आमचे तुमचे दुसरे श्रद्धास्थान असलेले आमच्या जिल्ह्याचे महाराष्ट्राचे नेते आदरणीय विजय सिंह मोहिते पाटील साहेब दादा आमचे नवीन खासदार आदरणीय धैर्यशील मोहिते पाटील साहेब हुसेन सिंग भूषण सिंग पोळकर अहिल्या देवी यांचे वारसदार उषयसिंग राजे होळकर व्यासपीठावरून बसलेले सर्व मान्यवर साहेबांना पुढे सकाळला जायचं त्याच्यामुळं सगळ्यांचं नाम बोलले शक्य नाही पण आदरणीय व्यासपीठ आशीर्वाद द्यायला आलेले तुम्ही सगळे मतदार आणि बंधू आणि बघील या ठिकाणी मला वाटत नारायण अंबाजी त्याच्या भाषणात सगळ्या मागण्या मांडलेल्या साहेबांच्या पुढे आणि साहेबांनी त्या ऐकल्या आहेत मी काय परत मांडत नाही कारण आमदार त्याला व्हायचंय या सगळ्या मागण्या पूर्ण करून बसा काका आज मला वाटतं मोठी लग्न शेतीतली काम चालेल तरी सुद्धा पवार साहेबांना थोरल्या साहेबांना ऐकण्यासाठी आपण इथं आलेला आहात त्या देशामध्ये शेतकऱ्याचे उपेक्षित समाजाचे बेरोजगारांचे महिलांचे माता भगिनींचे सगळ्यांचे कैवारी म्हणून आपण साहेबांकडे बघतो मी जास्त वेळ काय घेणार नाहीये कारण साहेबांच्या पुढे मला एवढं जास्त बोलता येणार नाहीये पण साहेब ज्या ज्या वेळेस तुम्ही आलात मी एकोणीशे नव्वद साली अपक्ष म्हणून उभारलो आणि रावसाहेब पाटील काँग्रेस पक्षातून उभा आणि साहेब त्यांच्या प्रचाराला येणार होते त्यावेळेस मला वाटत साहेबांचं हेलिकॉप्टर खाली न उतरता हो वरणच गेलं आणि त्यावेळेस मी निवडून आलो संजय शिंदेला पाठिंबा दिल्यानंतर साहेबांचा सा आशीर्वाद आहे म्हणून सांगायला तुम्हाला सांगतो सुभाष आबागुळ इथं आले होते आणि ह्या स्टेजवरती त्यांनी सांगितलं होते की त्यांना पाठिंबा आहे त्यावेळेस तुम्हाला सांगतो आपण संजय शिंदेला निवडून दिलं एकोणीसशे नऊ ला नऊ ते चार मी सेनेतनं निवडून आलो होतो पण साहेब तुमच्या आणि अपक्ष निवडून आल्यावर सुद्धा मी साहेबांकडे गेलो नऊला काही काढल्या असतील साहेबांनी थोडासा डोळा केला आणि श्यामल बागाईच्या प्रचाराला आले त्या निवडून आल्या म्हणजे ज्या वे ज्या वेळेस साहेब येतात त्यावेळेस नारायण आबा हा विजय निश्चित असतो आणि आज सुद्धा साहेब आले तो आमदार झालाय तू जेवढे प्रश्न साहेबांच्या पुढे मांडले ते साहेबांना आधीच माहिती आहे जरी तू सांगितले तरी साहेब त्यांची निश्चित अंमलबजावणी करतील आणि मला वाटतं कर्ज माफी असत आमच्या आया बहिणींना सुरक्षा सुव्यवस्था असत किंवा तुम्हाला सांगतो तुमच्या शेतीमालाला हमी तर ते म्हणजे फक्त आमचे साहेब आज साहेबांना मानणार नाही मी एवढं वय झाले तेवढं वय झाले कारण साहेबांना लय तुझ्या गोष्टी पण यमाला सुद्धा महाग सारून साहेबांनी तुमच्या सेवेसाठी व्रत घेतलेलं आहे या साहेबांच्या पाठीशी आपण कमीपणाने उभा राहावं आणि भविष्यामध्ये साहेबांना परमेश्वराने हजारो वर्षाचा आयुष्य द्यावं वर असं या ठिकाणी मी तुम्हाला साक्षी ठेवून सांगतो त्याच्यामध्ये आमचा स्वार्थ आहे की तुमच्या सारखा नेता साहेब होणे नाही आणि होणारी नाही म्हणून तुमची ह्या देशाला राज्याला गरज आहे आणि ह्या वेळेस साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये जेवढेही साहेबांनी उभा केलेले तुतारी वाजवणारा माणूस त्याला सगळ्यांनी निवडून द्यायचंय कुणी साहेबांचं चिन्ह घेऊ द्या काही घेऊ द्या त्यांना ते लाभत नाही आणि पचतही नाही कारण तुम्ही सगळे साहेबांच्या माग पाठीशी खंबीर उभारला आहात आणि साहेबाचा आशीर्वाद जोपर्यंत तुमच्या आमच्या डोक्यावर आहे तोपर्यंत तुम्हाला तो सांगतो आम्ही अडचणीत येणार नाही भविष्यामध्ये हा महाराष्ट्र सुग्राम करण्यासाठी आणि तुमच्या सगळ्या मागण्या आणि तुमच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आपण साहेबाच्या पाठीशी उभं राहावं हो, अशी पुन्हा एकदा आपल्याला सगळ्याला विनंती करतो आणि साहेबांना अनेक सभा घ्यायच्या आहेत त्याच्यामुळं मी माझं प्रास्ताविक हितच थांबवतो जय हिंद जय जे महाराष्ट्र